तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पराक्रमाच्या कहाण्या प्रत्येक पिढीला प्रेरणा देणाऱ्याच आहेत. शिवरायांचा इतिहास हा आजही लहानपणापासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच सांगितला जातो. चित्रतपस्वी भालजी पेंढारकर यांच्यापासून अनेकांनी हा इतिहास चित्रपट माध्यमातून प्रेक्षकांपर्यंत पोहोचवला. सध्या पाहिलं तर दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर यांनी शिवराज अष्टक याच्या माध्यमातून शिवरायांची गाथा अनोख्या पद्धतीने सर्वांना सांगितली आणि आता याच प्रकारे दिग्पाल लांजेकर यांनी शिवपुत्र संभाजी महाराजांच्या पराक्रमाचा पटसुद्धा शिवरायांचा छावा या माध्यमातून प्रेक्षकांसमोर हा आणलेला आहे. तर मग आता दिग्पाल लांजेकर यांचा शिवरायांचा छावा हा चित्रपट नेमका कसा आहे, त्यात काय पाहायला मिळते आणि तसेच शिवराज अष्टक सुरू असताना अचानक शिवरायांचा छावा याकडे दिग्पाल लांजेकर हे का वळालेत, तर याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. खरं तर या चित्रपटाबद्दल बोललो तर शिवरायांचा छावा या सिनेमाची कथा सुरू होते संभाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्यापासून. छत्रपती शिवाजी महाराज रयतेला सोडून गेल्यानंतर स्वराज्याची रयत काहीशी पोरकेपणा अनुभवत असते आणि याच रयतेला आधार देण्यासाठी आणि स्वराज्याचा कारभार हा सांभाळण्यासाठी छत्रपती संभाजी महाराज राज्यकारभारी सूत्र हे हाती घेतात. रायगडावर शंभूराजांचा थाटामाटात राज्याभिषेक सोहळा हा पार पडतो. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर दख्खन आणि महाराष्ट्र आपल्या ताब्यात घेण्यासाठी दिल्लीत औरंगजेब दाबा धरून बसलेला असतो. तिकडे बुऱ्हाणपुरात काकर खान गोरगरीब रयतेकडून जोर जबरदस्तीने करवसुली करण्यासाठी आक्रमक होतो. नुकतेच स्वराज्याचे छत्रपती झालेल्या संभाजी महाराजांना ही गोष्ट कळताच त्यांना राग अनावर होतो. मग आपले छत्रपती संभाजी महाराज ही एक मोहीम हाती घेतात. ही मोहीम कोणती आणि आता स्वराज्यावर डोळा ठेवून असलेल्या गनिमांचा सामना ते कसा करतात, तर आता याची कहाणी तुम्हाला शिवरायांचा छावा हा सिनेमा पाहिल्यावरच कळेल. तर शिवरायांचा छावा या सिनेमात वेळोवेळी छत्रपती संभाजी महाराजांच्या आठवणीतून छत्रपती शिवाजी महाराज यांनी त्यांना दिलेल्या शिकवणीचा उलगडा हा आपल्याला पाहायला मिळतो. सिनेमा अनेकदा फ्लॅशबॅकमध्ये जाऊन शिवशंभू या पितापुत्रांचं नातं आपल्याला नेहमीच दाखवत राहतं. तर क्वचित समयी दोघांनाही स्वराज्याची शिकवण देणाऱ्या राजमाता जिजाऊ मासाहेब हे सुद्धा दिसतात. तर शिवरायांचा छावा या सिनेमाची आपण जर विशेष गोष्ट पाहिली तर ती म्हणजे आजवर छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर जे काही सिनेमे आले ते किंवा नाटकं आलीत तर त्या कलाकृतींमध्ये छत्रपती संभाजी महाराजांभोवती चालणारं राजकारण, त्यांच्यावर झालेले अन्याय आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्यात झालेले मतभेद अशा गोष्टी ह्या आपल्याला दाखवण्यात आलेल्या आहेत. परंतु शिवरायांचा छावा या सिनेमात मात्र या सर्व गोष्टी टाळण्यात आलेल्या आहेत. संपूर्ण सिनेमा शंभूराजांच्या धाडसी व्यक्तिमत्वाची ओळख आपल्याला करून देतो. तर दिग्पाल लांजेकर यांनी नेहमीच्या शैलीतच शिवरायांचा छावा या सिनेमाचं दिग्दर्शन हे केलेलं आहे. तर संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा हा भव्यदिव्य करण्याचा प्रयत्न यामध्ये केला गेलेला आहे. याशिवाय सिनेमातील मावळे आणि सरदारांची पुन्हा एकदा लांजेकरांनी वेगळ्या शैलीत ओळख आपल्याला करून दिलेली. सिनेमातील गाणी, संगीत हे लढाईच्या प्रसंगी अंगावर शहारे उभे करतात.
तर मध्यंतराआधी सिनेमा खूप लांबलाय असं वाटतं, त्यामुळे थोडीफार लांबी कमी केली असती तर शिवरायांचा छावा आणखीन आपल्याला परिणामकारक झालेला दिसला असता, यात काही शंका नाही. परंतु तरीसुद्धा हा चित्रपट खूपच उत्कृष्टरित्या बनवला गेलेला आहे. अभिनयाबाबत बोललो तर सर्वच कलाकारांनी एक चांगलं काम, एक चांगली छाप यामध्ये सोडलेली. तर छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत भूषण पाटीलने शानदार अभिनय केलाय. शंभूराजांचा रुबाब, अन्यायाविरुद्ध येणार राग, गनिमाविरुद्ध डोळ्यात धुमसणारे आग भूषण यांनी चांगल्या रीतीने सादर केलेली. तर संभाजी महाराजांची देहबोली त्यांनी आत्मसात करायचा खूप प्रयत्न केलाय. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत पुन्हा एकदा चिन्मय मांडलेकर यांनी चांगलीच छाप सोडली. तर तृप्ती तोरडमल, मृणाल कुलकर्णी, प्रसन्न केतकर, रवी काळे अशा कलाकारांनी सुद्धा त्यांना दिलेल्या भूमिकांमध्ये सार्थ अभिनय केलेला दिसतो. तर ज्योत्याची भूमिका साकारणारा अभिजित श्वेतचंद्र विशेषतः आपल्या लक्षात राहील. तर दिग्पाल लांजेकर यांचे शिवराज अष्टकमधील सिनेमे ज्यांना आवडले असतील आणि ज्यांना ऐतिहासिक सिनेमे पाहण्याची आवड आहे तर त्यांच्यासाठी शिवरायांचा छावा हा एक चित्रपट नक्कीच बनलेला आहे असं म्हणण्यास हरकत नाही. तर शौर्यगाथा पुढे सुरू राहील अशी पाटी सिनेमा संपल्यावर पाहायला मिळते. त्यामुळेच शिवराज अष्टकप्रमाणेच दिग्पाल लांजेकर छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमावर आधारित चित्रपट सिरीज काढणार यात काही शंका नाहीये, कारण हे शेवटी सर्वांनाच कळून येतं. तसं पाहिलं तर या चित्रपटात आपल्याच लोकांनी दिलेला दगा आणि त्यावर छत्रपती संभाजी महाराजांनी मिळवलेला विजय हा एक निर्णायक टप्पा होता. मात्र तो या चित्रपटामधून वगळल्याचं पाहायला मिळते. मात्र तो टप्पा या चित्रपटातून वगळल्याने थेट संभाजी महाराज आपल्याला दुसरे छत्रपती म्हणून हे दिसतात आणि यामुळेच त्यांची भूमिका ही आपल्या मनावर हवी तशी छाप सोडत नाही. तसंच या टप्प्यात पाहिलं तर महाराजांना साथ देणारे त्यांचे साथीदार, स्वराज्याची विस्कळीत झालेली घडी यांचं चित्रण येतं. त्यामुळे चित्रपट पकड सोडतो. सुदैवाने मध्यंतरानंतर पटकथा ही वेगाने पुढे सरकते. बुऱ्हाणपूरच्या लुटीचा प्रसंग, त्याची पूर्वयोजना, त्यात आखलेले बेत, शकटश यांमुळे पटकथेला इंटरेस्ट येतो, ज्यामुळे प्रेक्षक या भागात गुंतून राहतो. चित्रपटात संवादसुद्धा हे चांगले आहेत. इतर तांत्रिक बाजू उत्तम हव्या होत्या असं वाटतं, पण तरीसुद्धा एकूण पाहिला तर बजेटनुसार हा चित्रपट खूप चांगल्या रीतीने बनवलेला आहे. अर्थात हा या चित्रपटाचा पहिला भाग आहे आणि त्यामुळेच संभाजी महाराजांच्या पराक्रमाची गाथा एका भागात मांडणं शक्य नाही आणि त्यामुळेच ही तर फक्त झलक असल्याचंच हा चित्रपट आपल्याला दाखवून देतो. तर मग आता शिवराज अष्टक हे सुरू असताना अचानक शिवरायांचा छावा याकडे दिग्पाल लांजेकर हे का वळाले याबद्दल बोललोत तर मित्रांनो, दिग्पाल लांजेकर यांना असा प्रश्न जेव्हा विचारण्यात आला तेव्हा प्रश्नाचं उत्तर देताना दिग्पाल लांजेकर हे स्वतः म्हणाले की हा माझा क्रिएटिव्ह ब्रेक आहे, म्हणजेच सुट्टी घेणं मला मान्य नाही आणि change of subject is rest या न्यायाने थोडंसं सिंहावलोकन करण्यासाठी तसेच थोड्या अर्थाने काम करण्याची पद्धत बदलून पाहण्यासाठी मी हे केलेलं आहे. शिवाय फार पूर्वीपासून माझी इच्छा होती की शंभूराजांविषयी काहीतरी करावं. तेवढ्यात निर्मात्यांकडून या संदर्भात मागणी आल्याने मी हे करायचं ठरवलं. शिवरायांचा छावा हा केल्यामुळे शिवराज अष्टक थांबल असं नाही, उलट यामुळे ते अजूनही जोमाने सादर होणार आहे. त्यातील चित्रपट लवकरच येणार आहेत. आणि याच कारणास्तव दिग्पाल लांजेकर यांनी सध्या शिवरायांचा छावा या माध्यमातून एक नवी सिरीज ही सुरू केलेली, परंतु शिवराज अष्टकसुद्धा हे थांबलेलं नाही. तर शेवटी एकूण बोलायचं झालंच तर शिवरायांचा छावा हा सिनेमा तुम्ही नक्कीच एकदा थिएटरमध्ये जाऊन पाहिलाच पाहिजे. तर मग अशात जर हा चित्रपट तुम्ही थिएटरमध्ये पाहिला असेल तर तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, मित्रांसोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.